नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण कापड कमी असताना त्याची blouse design कशी करायची आणि तेवढ्यातच आपण sleeves डिझाईनही कशी ॲडजस्ट करायची ते पाहणार आहोत.
sleeves design करताना जर तुमच्याकडे कापड कमी असेल, आता इकडे आपण हे साडेपंधरा इंचच रुंद आहे आणि मोठ्या मापाचं blouse आहे हे, तर इथे कापड कमी पडतंय. sleeves डिझाईनसाठी आपण इथे दोन दोन इंचाच्या प्लेट घेतो ही sleeves design करताना, पण मी आता इथे दीड दीड इंचाच्याच प्लेट घेत आहे. कापड कमी आहे त्याच्यामुळे आपल्याला चार प्लेट तरी हव्याच असतात ही डिझाईन करताना, त्याच्यामुळे मी दोन्ही साईडला दीड दीड इंचावर मार्क केलेला आहे. ही उलटी बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. या स्लीवची उंचीही भरपूर आहे, अकरा इंच उंची आहे, त्याच्यामुळे कापड ॲडजस्ट केलेलं आहे मी पूर्णच ब्लाऊजमध्ये थोडं थोडं, त्याच्यामुळे ही sleeves design करताना पण मी थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे कापड. आता हे आपण जशी स्लीव्जला एरवी दोन दोन इंचावर प्लेट टाकतो तशाच ह्या दीड इंचाच्या टाकलेल्या आहेत. हे एकावर एक चार प्लेट येणार आहेत खालच्या साईडला. हे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आणि मग शिलाई मारायची. अगोदर या साईडला मी शिलाई मारून घेते. आता इकडच्या साईडच्या पण प्लेट अशाच मारून घेते. एकत्र मारल्या तरी चालतील, पण फिनिशिंगसाठी मी अगोदर इकडच्या मारल्या, नंतर आता इकडच्या पण मारते. हे कापड अजिबात वरती खाली झालं नाही पाहिजे, एकसारखं आलं पाहिजे. आणि ह्या प्लेट आहेत त्या एकावर एक पण गेल्या नाही पाहिजेत आणि गॅप पण राहिला नाही पाहिजे, असं व्यवस्थित आलं पाहिजे दोन्ही साईडच्या. हे इथपर्यंत शिलाई मारायची, पाहू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये लागलेलं आहे. या प्लेट ही वरती खाली झालेल्या नाही आहे. आता आपण वरच्या साईडच्या प्लेट टाकणार आहोत. ह्या सरळ साईडने प्लेट टाकायच्या आहेत आणि ह्या अशा खेचून घ्यायच्या. खाली जेवढ्या प्लेट आलेल्या आहेत तेवढ्याच वरती टाकायच्या आहेत. फक्त इथे एकावर एक टाकल्या, वरच्या साईडने टाकताना आपण अर्धा इंचाचा गॅप ठेवणार आहोत. एका साईडच्या प्लेट झालेल्या आहेत, दुसऱ्या साईडच्या पण प्लेट आपण तशाच टाकणार आहोत.
हे पहा, आता या प्लेट टाकून झालेल्या आहेत. तुम्ही याच्यावर इस्त्री पण करू शकता किंवा ह्या अशाच आपण आता जॉईन करून घेऊया. आता आपण खालचा भाग जोडून घेऊया बॉर्डरचा. इकडे मी रेग्युलर जसं आपण पलटी करतो sleeves तसंच केलेले आहेत, फक्त ही बॉर्डर आहे. आणि आता आपण हे मी इस्त्री पण करून घेतलेला आहे, जेणेकरून प्लेट व्यवस्थित बसाव्यात म्हणून ह्या प्लेट टाकलेल्या आपण त्या. आणि ह्या आता आपण अशा ठेवणार आहोत. खाली अस्तर बघायचं, अस्तर बरोबर येतंय का ते चेक करायचं आणि हे सरळ ठेवायचं. आणि इथे आपण आता बॉर्डर अटॅच करून घेणार आहोत. sleeves पण आपले अकरा आहेत, तर अकरा येत आहेत का साडे अकरा आले पाहिजेत. हे बरोबर साडे अकरा आलेले आहेत, म्हणजे आता हे व्यवस्थित होणार. आता आपण अटॅच करून घेऊया. हे फोल्ड करायचं आणि शिलाई मारून इकडे मी लेस लावणार आहे. आता ही खालच्या साईडला पण लेस लावणार आहे, वरच्या साईडला पण लेस लावणार आहे. हे पहा, हे आता एक शिलाई मारून झालेली आहे आपली. आता आपण इकडे लेस लावणार आहोत. जे गळ्याला लेस लावणार आहे तेच मी इथे पण लावणार आहे आणि इकडे एक बटन लावणार आहे. आता अगोदर इकडे आणि इकडे लेस लावून घेते. हे आता दोन्ही लेस लावून झालेले आहेत, वरती खाली दोन्ही स्लीव्हजला आपण लेस लावून घेतलेले आहेत. यालाही लेस लावून घेतलेले आहे मी. आणि इथे आपण असं बटन लावणार आहोत, इथे आणि इथे दोन्ही स्लीव्हजला आपण व्यवस्थित असं बटन लावून घेणार आहोत. इकडे sleeves रेडी झाल्यानंतर मी बटन लावणार आहे. हे खूप छान दिसते. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. डिटेलमध्ये हवं असेल अजून तर त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलिंग केलं आहे, तो व्हिडिओ पहा. खूप छान sleeves दिसतात. बलून इथे ज्या फुगा नको असतो त्यांच्यासाठी ही sleeves परफेक्ट आहे. खूप छान दिसते घातल्यानंतर.
आता आपण पाटी एक फ्लावर करणार आहोत. सिंपलच गळा आहे, गळा मी तयार करून घेतलेला आहे. आता आपला blouse रेडी झालेला आहे. मागची आणि पुढची साईड इकडे मी पॅडेड blouse केलेला आहे. एका साईडला लेस लावलेली आहे, पानगळा ठेवलेला आहे आणि इथे आपल्याला फ्लावर करायचं आहे. त्याच्यासाठी मी आता चौकोन कट करून घेते. इकडे आता हे जे राहिलेलं कापड आहे blouse पीसमधलं त्याचा आपण फ्लावर तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी अडीच इंचावर असं मार्किंग करून घेते. अडीच अडीच इंचाचे आपल्याला चौकोन तयार करायचे आहे. अडीच दोन इंच तुम्हाला जेवढं फ्लावर हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता हे फ्लावर कसं करायचं ते दाखवते. हे एक फोल्ड करायचा, हा दुसरा फोल्ड करायचा आणि इकडे मी डबल धागा घेतला आहे सुईत, जेणेकरून उसवू नये म्हणून. आता इथे टोकावर घुसवायचं, असं मोठे मोठे टाके टाकायचे सुईने आणि हे असं फिक्स करून टाकायचं. हे पहा, आता व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. हे झालं. यालाच आता दुसरं पण अटॅच करणार आहोत असंच. हे त्रिकोण सेम पाहिजेत, मा वरती खाली झाले नाही पाहिजेत. अगोदर हे जॉईंट करून घ्यायचं, आपण फ्लावर तयार करून घ्यायचं आणि नंतर जॉईंट करायचं. अगोदर पाकळ्या सगळ्या तयार करून घेऊया. हे असं येणार आहे. आता ह्या सगळ्या पाकळ्या मी करून घेते आणि मग ह्या एकत्र असं अटॅच करून वरती आपण इथे बटन टाकणार आहोत. इथे आपण सात आठ आता हे चौकोन करून असे फ्लावर्स तयार केलेले आहेत. हे खालचं एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकूया थोडं थोडं. ते एकसारखे चौकोन करून घेतलेले होते त्याच्यामुळे फ्लावर्स पण एकसारखे झालेले आहेत. आता हे ह्याच्यात घुसवून ह्या पाकळ्या आहेत फ्लावरच्या, आपण पाकळ्या असा जॉईन करणार आहोत आणि फ्लावर तयार करणार आहोत.
हवं तेवढं मोठं तुम्ही करू शकता. मी आता मीडियम साईजचं करणार आहे. आता व्यवस्थित अरेंज करून घेऊया आपण. आता बस होईल, सात पाकळ्या केलेल्या आहेत, एक मी एक्स्ट्रा केलेली, छोटं झालं तर पण हे बरोबर होत आहे सात पाकळ्यातून. हे पहा, हे असं आपलं फ्लावर रेडी होणार आहे. आणि ह्याच्यावर असं मध्ये एक आपण बटन टाकणार आहोत. ते मी इथे असं गोल्डन कलरचं जे हाताला टाकलं आहे तेच टाकणार आहे आणि नंतर ब्लाऊजला अटॅच करणार आहे. हे पूर्ण फिनिशिंग झाल्यानंतर हे अजिबात दिसत नाही बटन लावल्यानंतर. हे लावताना मी परत दाखवते तुम्हाला. हे आता कापड आहे त्याच्यामुळं फिनिशिंग दिसत नाही, पण हे एकदम फिनिशिंगमध्ये लावताना मी तुम्हाला दाखवते कसं लावते ते. बटन लावल्यानंतर हे खूप छान दिसतं फ्लावर. इकडूनही पाहू शकता तुम्ही आणि इकडूनही पाहू शकता, कुठल्याही साईडने लावू शकता. अजून मोठा हवं असेल तर अजून पाकळ्या करा किंवा मोठ्या पाकळ्या करा, पण हे साईज खूप छान होते आणि दिसतेही. इथे आपला पूर्ण blouse रेडी झालेला आहे. इकडे मी लटकन लावून घेतलेले आहेत. लटकनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, हवा असल्यास पाहून घ्या. आता इथे हे आपण फ्लावर तयार करून घेतलेलं आहे, ते लावणार आहोत. या दोन ह्याच्यामध्ये लावणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा इंचाची ही रस्सी आहे, तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढी करू शकता. हे असं ह्याच्यावर आपण फ्लावर लावणार आहोत. नॉट अशी तयार झाली पाहिजे, ती अगोदर अटॅच करून घेणार आहे. हे असं खाली थोडंसं एक खाली एक वर किंवा दोन्ही सेम ठेवले तरी चालतील. हे डबल धागा घेतलेला आहे आणि अगोदर हे अटॅच करून घेते आणि ह्याच्यावर आपण फ्लावर लावणार आहोत. आता याच्यावरच आपण फ्लावर पण अटॅच करणार आहोत. सुई आपली आतमध्ये घालवलेली आहे. हे असं वरती आलं पाहिजे. फ्लावर असं छान सगळीकडून अटॅच करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर आपण बटन लावणार आहोत. हे मी आता सगळे असं गोल शिवून घेते व्यवस्थित, म्हणजे निघणार नाही ते.
आता याच्यावरच आपण बटन अटॅच करणार आहोत गोल्डन कलरचं, जे आपण हाताला लावलेलं आहे इथे त्याच कलरचं इकडे पण लावणार आहे. तेवढंच आहे, हे बरोबर आपला मधला भाग आहे तो कवर होईल याच्यातून. हे व्यवस्थित अटॅच झालेलं आहे, हे पण छान असे वरती आलेले आहेत. आता हे इथे गाठ मारून टाकूया. आता आपलं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लागलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे लटकन आहेत ते मी हाताची जी बॉर्डर राहिली होती थोडीशी त्याचे मी लटकन इथे केलेले आहेत इथे आणि इकडे वरती पण. हे थोडंसं जे कापड राहिलेलं त्याचा पण यूज केलेला आहे आणि असा पुरेपूर वापर केलेला आहे पूर्ण कापडचा. ऐंशी सेंटीमीटरमध्ये आपण हे sleeves पण केलेले आहेत आणि हे फ्लावर पण केलेलं आहे आणि मोठ्या मापाचं blouse पण शिवलेलं आहे. छान असा डबल लेअरची लेस लावलेली आहे आणि हे फ्लावर केलेलं आहे. कसं वाटले हे फ्लावर ते नक्की सांगा. हे पहा, हे आता पॅडेड blouse तयार झालेला आहे. पुढून मागून आपण डबल लेस लावलेले आहे. इथे छान असं फ्लावर केलेलं आहे आणि हे काठातले राहिलेले तुकडे होते त्याच्यातपासून आपण लटकन केलेले आहे. इकडे वरती पण लटकन केलेले आहे. स्लीव्हजला पण बिना पफची डिझाईन केलेली आहे, खूप सुंदर दोन्ही साईडला. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.